ओ पाहुणे तुम्हीच का गोड्याचे?
काय ग बाई हा म- मालक मालक
काय?
तुम्ही काय वाटलं तुम्हाला?
गोड्याच्या पोटची
नाही नाही गोडीचे मालक म्हणले
नाही बाई मी काल म्हणून बरं झालं तुम्ही तुमच्या तोंडानं म्हणले.
बरं काय आणलं बाई काम
मी काल चालतं गाडाव घेऊ हे करून.
ए बाई काय काम आणलं तू
काम असं आणलं मी कवाची तिकडं धुणं धुवू राहिले.
हा हा
हा? आणि मी धुणं धुवू राहिले मी कवाची गोडी माईवाली इकडं हुसकावली.
बर
मी म्हणले आत्ताच तुम्ही गोडा जाऊन देशान उद्याच तुम्ही गोडा जाऊन देशान. तुम्ही त्या गोडीला जर घोडा शिवून द्याय ना माई गोडी निघाली.
निघाली का
हा मग तुम्ही का बरं त्या त्यांची अडवणूक करू राहिले?
नाही बाई मा गोडला पत्ता
हा? अहो तुमच्या गोड्याला लागपत असू द्या माई गोडी तर मोकळी आहे ना. मग तुम्ही ते तिला दगड मारून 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 तुम्ही तिला तिकडं गपचीप बसावलं का बरं असं?
नाही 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 ते ना तू दुसऱ्या कोणत्या गोडा का नाही त्याच्यावाला गोडा सोड मा मा गोडा मा गोड्याला पत्ता नाही तो खेळाचा गोडा आहे मावला टांगाचा गोडा आहे तो
मग का बरं मग माय गोडी बरोबर जर अं, गेला तो पाच दहा मिनिटं तर तुम्हाला काय फरक पडणार आहे?
त्यानं एकदा तुझ्या गोडीवर एकदा त्यानं केलं प्रेम तर मावा पन्नास हजार डिपॉझिटची गाडी गाडी पडेल ना
अहो काय वागू राहिले असं नाही जरा. मुक्का जनावर आहे जरा. एवढी अडवणूक नाही करावा अशी.
नाही नाही
तुम्हाला ध्यान आल्यावर तुम्ही काय अं, कार्यक्रम केल्याशिवाय राहते काय?
नाही नाही मग ते- ते फिक्स बाय राहते ना बरं ब- बघा बाई जर तुझ्या गुढीची मग जर माझ्या गोड्या लालूच लागली तर तो खेळ नाही करणार तो सारखा तुझ्या गुढी का पाहत राहील
हा. नाही नाही हे चुकीचं आहे तुमच्यावाला असं.
मग
का हो तुम्ही माझ्यासारखं बोलू नका मामूजी.
हा काय करू
हा? मग ते मायवाल्या गोडीला तुम्ही का बरं गोडा नाही शिवून दिला?
मा गोड बारीक आहे ना बारीक आहे
हा?
का बरं आता काय
आता जसं होईन तसं होईन त्याच्याच ना.
नाही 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 नाही. मग त- त्यांनी पडावा ना आधी हा मग
नाही नाही तुझ्या गुढीचं काम झालं बाई ना हिच्या गुढीचं काम झालं बाई नाही मावाला लई बरं काम करीन तुझ्या गुढीची जी- जीभ बाहेर पाडीन पण त्याला ना पत्ते दुसरं काही नाही
नाही भाऊ.
अहो त्याची तुमची झाली का त्याला पत आहे त्याला पत आहे म्हणजे त्याला का काय उपास आहे का काय?
नाही बाई ते कसं आज आहे नेमकं रविवार नाही आज सोमवार आहे ना आज त्याला
मग?
हा सोमवारी नाही चालत हम्म.
उपास आहे त्याला आज.
मग आता मायवाली गोडी निघाली मी काय तिला काय चटका द्यावा का डाव द्यावा?
ते तू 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 पाय बरं नाही तर
मग असं कसं मग तुम्ही काल ही गोडी इकडं आणली?
आम तू काय आमची मालकी नाही का
मालकिनीचा काय प्रश्न आला? तुम्ही धडधडीत पाहते माई गोडी त्या अंग चरत होती.
हं?
तुम्ही इकडं गोडीशी उचकायचे नव्हते ना?
तुझ्या गोडी तुझ्या गोडला वाप उठली पण
तुमच्या गोड्यांचा तिकडं सपाटा करायचा तुमच्या गोड्यांना पाहून तिला वाप उठली.
हा का आणि जर येणं ते दिसलं तर ए बाई अरे तुरे नको करू तुझ्या गुढीचं शिवून टाक नको रे बाप करू लई माणूस ऐकत जवळ ऐकत काय हा
मग कशी काय वाप उठली असती? मग? माय गोडीचं शिवून टाकू.
हा
आणि तुमच्या दोन्ही गोड्यांचं काही लॅमिनेशन करून आणलं काय तुम्ही?
ते आमचं आम्ही पाहू हा आमचं आम्ही पाहू
म्हणजे?
ए शिरप्या एक अं, केलं तर नाही जमणार का
हा काय
हे बाया तुम्ही उडेल बल्ब झाले तर झाले तुमच्यासारखे तुमचे घोडे उडेल बल्ब झाले काय?
नाही नाही मा गोड सोडितो पण मग ते गोडीची मालकी नाही ना आपल्याकडे राजी जर झाली ना हा
हम्म. नाही हो तसं नाही काय करणार मी काय म्हणतो बाई जशी अरे बाई ए
ए बाबा नीट बोल.
नाही नाही इडून
ए
हा.
अं,
तुला त्या गो गोडा सोडायचा असेल त्याचे पैसे बोल किती झाले?
ए बाई
पळ पैशाला काय करतो
अरे वा अरे वा म्हणजे माई गोडी वापाव आली त्याची काय मी बी वापाव आले काय?
ए बाई ए ए बाई ए
यायचं मग त्याला का
हा?
ए बाई ए बाई
वायना जायना कोणाचा काय मेंग्या चालून पाहिजे तो काय होणार आहे महावाल?
तो आहे ना तो आहे ना तो आहे ना
ए बाई
त्याचा काला तू करू राहिला बंदोबस्त?
मग मा गोड आहे
ए बाई
गोडा सोडून देतो
मार जाव जाणूच घरी शेवायावर पी सुटला.
ए बाई जशी त्याच्या घोड्याची मजा ना तशी तिची मजा झाली बाई
हा. कोणाची?
हा
हा तू- तू तर तो घोडा सोडीन तिची बी हा दोघांची
कोणाची माझ्या? याची?
मग ए
याचे गुडघेत सरळ वात्या का?
तुला काय करायचं गुडघे
आता
हं, हा
सर
गुड
काठी वा आला पार. आणि याच्याच्याने काय होणार आहे मावाला?
अगं चार्जिंग झालो ना एकदा चार्जिंग झालो ना
म्हणजे तू बी चार्जिंग बॅटरी का?
हा
हा हे काय म- अं, हे बॅटरी संगत आहे मावाल्या हे बघ चार्जिंग चार्जिंग झाली
मग
हं.
का मग पाय तू त्या आहे त्या गोडीकडे पाहणार नाही तू गोडीकडे नाही गोड्याकडे नाही म्हणशील क्या बात आहे महाकडच म्हणून चार्जर चावतं
हं. हं. मग? तो एकच पाहत राहीना असं? अगं बाई. अरे थोटक्या वानाच्या गब्बस आला मोठा. चार्जिंग झाले मी तू तिकडं पाहणार नाही इकडं पाहणार नाही.
ए बाई मग तुला काय होतं?
आला मोठा थोटक्या वानाचा.
तुला वांग्याचं दाखवू का ग?
ए बाई ए बाई ते बाकीचं नको
हम्म? त्या वांग्याच्या देठाला तिकडं काडी लाव.
अगं ते पाहिजे वांग्या झाड दाखव तुला
बाई आमचे घोडे काय सोडा मोकळे नाही आम्ही तू दुसरा कोणता घोडा पाय
ए बाबा तुमच्या बेन का तोंड जोडू का काय? ती गोडी पाटापट लाता मारीत फी सुटली.
मग ते तंगड बांधून टाक
कसे काय तंगडे बांध तुमच्या गोड्यांना पाहूनच ती वाफावा आली.
मग तुझ्या तुझ्या घोडी करता आम्ही घोडे उपू का
आता आलं देणार बर का
तुम्ही ना त्याच्यावाला तो कळवा काढून टाका तुमच्या घोड्याचा.
कोणता नाही बाई त्या
अहो द्या कार्यक्रम दुवा घ्या मोक्या जनावराची.
बाई तो घोडा जर खोदला ना तो एक तासभर उतरत नाही खाली तवर तवर तुझ्या घोडीची बाई तो जीव बाहेर पडीन बघ.
मी काय म्हणते एकदाच सोडा. ते तिची सगट का तिच्यावाली जी- जीभ बाहेर निघू नाही तर गर्भपिशी बाहेर निघू पण एकदा सोडा असं काय करत्या?
हिचा जे वर खाली होईल
हा
कोणाचा?
अं, त्या गोडीची जर आवड केली ना त्या त्याच्या गोड्यानं तू म्हणशील आता काय गोडी जगत नाही
हं.
हा
लय बेकार आहे ते
मरू पाडता मरत असली तर.
हा?
आता
तिला जर एवढा माज आला ती जर ठण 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 करून राहिली एका जाग्या उभीच राहिली नुसती लातच फेकी सुटली तर मरू जाऊ.
कुठे
तिचा मास ती तिच्या ज- यांना अं, मोडून घेईन.
मोडून घे हा.
बाई ऐकून घे हो बाबा तुमचं तुमचं बारीक गोड आहे ना तुम्ही सोडा काय हरकत नाही मावलं
बारीक गोड पण त्या गोडीवर त्याच्यावाले पाय तर गेले पाहिजे ना काय येड्यावानी चावळ सुटले
अगं
नाही नाही
तुम्ही.
लावण्यामध्ये उभी करायची लावण्यात गुढी
पाचवा पाय पार पुरत त्याच्या म्हण
गोडी.
गुढी लावण्यात उभी करायची गोडावर सोडायचा
हा.
हा
मग झालं आ- आणि तू सावध राहतो पटकन गो- गोड उडाला का
का आला? म्हणजे तिकडे त्यांच्या जवळ जाऊन उभं राहून.
हा मग
अहो काय वागू राहिले आणि काय बोलू राहिले.
हम्म.
तुम्ही ना गोड्याचा कळवा सोडा.
बाई.
त्यांची ते करतील बाई कार्यक्रम ते काही लहान नाही.
हो बाई ते गोड एकदाच वर उडते त्याच्यात कार्यक्रम झाला तर ठीक परत ते उ- तिची वास्तव होत एकदा हाताळले
हा.
डबल चान्स नाही चालत त्याला हम्म.
हा. मग पहा तुम्हाला तुम्ही तिला सावध राहा
नाही? अहो मी तिथं सावध राहिला त्या गोड्यानी नाही तिचा कार्यक्रम केला ती जर नाही सुईची उभी राहिली तिची तिची नाही ऍडजस्टमेंट झाली म्हणजे त्यांना करावा मा कार्यक्रम.
मग त्यात काय विशेष हा
काय गोड्याच्या पोटचा आहे बाय हा?
बरं जाऊ दे बाई
मालक आहे का मी
त्यात काय विशेष म्हणून राहिला?
हा बाई एक काम करा ए बाई
मग काय जमणार नाही का
हा.
आज सोमवार आहे, आज काय म- मागवडेल उपाशी
ए बाबा उपास तुला आहे का घोड्याला आहे?
त्याला आहे त्याला आहे तो
तुला थोडी चढायचंय त्या गोडीवर तो घोडा सोड ना.
नाही नाही तो आहे ना चांगला राताचा गोडा आहे तो सुद्धा पते पाणी धरतो ना हा तो रविवारची असते ना तुझी गुढी आता मोकळी करून दिली असती नाही नाही, तुझी तो करून घेतो कार्यक्रम
गोडा बी. आणि मग त्याला ध्यान आलं त्याने काय करायचं? अहो असं नाही करावं मुख्य जनावराचा. लय तळातळाट लागतो तुम्हाला सांगते. तुम्ही खुशाल गोडीने गेले गोडी वाफावं त्यांच्या समोर जाऊन बसली दोघांच्या मधी आणि तुम्ही त्यांना कळवा बांधून ठुलाय.
बाई अं, बाई तू केवढ्या गुढीला कि किती ते वहिले
अहो पहिला रुये
आणि नका नका मग नका गोड्याचं काय कमी झालं तर झालं तर काय क- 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 का बायच्या कुठे हात लावायचा
नाही नको रे बाबा कल नाही काढणार ती हा मग हो. नको नको कोण कुठे लावला हात तरी नको रे.
हा? जर जर गोड्याचं काय जर नुकसान झाले काय सोडलं तर
मी लाव का हा का कुठं हात लावतो बाबा हम्म.
हा बाई त्यांचा नवीन समज आहे, याच्या गोड्याची पहिली पाळी तुझ्या गुढीची पहिली पाळी तू ना दवाखान्यात घेऊन जाय साधं सोपं
हा
गोडी.
हा
आणि तुमच्या गोड्याचा हा पहिलाच कार्यक्रम राहील.
हा.
आणि मग कवा बी जर आता दुसरी गोडी आली आणि तुम्ही कवा त्याला जिंदगी सोडलं तर त्याचा पहिलाच अनुभव राहील ना.
नाही त्याला आणबाई नाही नाही आणबाई असली ना गुढी पहिली तर मग काय नाही मग सोडायला काय हरकत नाही.
हा.
हा
पण गुढी नाही ना घोडा नाही कसं काय जमणार उद्या नुसकान बिस्कान झाली तर हा
नाही जमणार नाही मग मोडतोड झाली म्हणजे
आता गोड्याची काही नुकसान आहे बाई.
वती का
वरती वरती
अहो झाली नुकसान माझ्या गोडीची सगट नुकसान वाहू द्या. तुम्ही तुमच्या गोड्याची काय एवढी काळजी करतात? गोड्याची काही नुकसान आहे बाई.
वती वती
नाही नाही ती गोळी जर पुढं सराकली गोड पडलं बिडलं तर जाईल मोडून नको बाबा आपलं तर नको हम्म.
हा बाई एक काम कर
बाई काय डोक्याला शिन झाला बाई मायवाल्या.
हम्म.
मला कुठून गदडीला आबुदी आली आणि मी ती गोडी संगच आणली बाई इकडं बांधाऱ्याला चारायला. मला तर लय टेन्शन आलंय.
हम्म.
आणि ती गोडी खुशाल तुमच्या दोन्ही गोड्यांच्या मध्ये जाऊन बसली तिकडं. मला तर लय लोड आला बाई.
हा, हा. आणि मग आता दोन्ही गोड्यांच्या मध्येच आहे ना आमच्या
मला तिची लय क्यू आ?
हा <laughs> गोडी आहे ना गोड्यांच्या मध्ये पाय तेव्हा तेव्हा तेव्हा
काय? हं. तिथं मला दिसू राहिली.
जाऊन द्या का बा गुढीला डवळी बातरी हा हा
हम्म? <laughs> बोरी बोरी
काय?
ते गो- गो- गोड्या गुढी मोठी दिसती हा?
गोडी हा मोठी आहे, मोठी
हं.
मग
मोठी नाही हो पहिल्या रुचना तिला खाते पेते घरातली माई गोडी.
मग आपण ती कुबरा कुबराट आहे जरशी आहे ना
हम्म, उघराट उघराट
माई गोडी आहे ना खाते पिते घरातली आहे.
हा
सोडा व सोडा तेवढी जाऊ दे तुम्हाला दुवा मिळेल मुख्या जनावराची.
त्या बाय त्या त्या बाय बाई तुला पाहू तो मग सवारला पाय बरं मागवाडा
हा. हा ना सोडा व त्याला खरंच सोडा.
नाही नाही त्याला स- स- सोमवार उपास आहे ना ग बाई आज उपास हा?
मुतला बाई गोडा तेव्हा अहो सोडा. गोडा पार मुतच सुटला गोडीला पाहून तरी तुम्ही सोडीना.
मग आता काय करीन मग आता काय करीन तिथे
हा?
राहू द्या बरी आहे दोघांच्या मध्ये आहे ना हा.
हा बरी
मला तर मजा येऊन राहिली बा
अहो एवढं बी नडून नका पाहू.
बाई मागवाडी तयारी बाई कशी काय
या भारी आहे वर्ष पुटकत आहे ना
हा कशी काय तयारी बाई वाड्याची
त्याची तयारी आहे पण तुम्ही त्याला लावून धरलंय.
नाही नाही
नाही नाही आम्ही नाही लावून
हा?
मालकाच्या मालकाच्या आतर जाणारच नाही
धरलं. आता दोघांच्या मध्ये आहे म्हणलं होते यायला
अहो नका हो. मुक जनावर आहे ते त्याची. एवढी नका तुम्ही कसोटी घेऊ.
पाय तिच्या.
पुन्हा तंगडी बिंगडी म्हणून टाकेली नाही माग बाका मागच्या बांधल्या ना तरी मोठ्या मोठ्या तंगड्या तो कार्यक्रम करीन पण त्याकरता मोठं बांधून टाकेल त्याला
तो फुल तयारीत आहे आणि तो फुल रेंजमध्ये आलाय पण तुम्ही त्याच्यात हा ना मग मी तेच म्हणत होते अहो सोडा असं काय करते?
बरं जाऊ दे बाई
माय घोडीची किव दाखवा ना हो.
हो भाऊ
अहो तुमचे खरं दाढी पाया पडते पण पाहते.
हो हो भाऊ
पण मी कुठे आवळून धरलंय हं?
हं?
जाऊ दे तुमचा सोडा जशी गोडीची मजा ना गोड्याची मजा ना तशी तुमची मजा पाहिजे हा मग होईन का बाई
हं? हं? खरं नाही नाही पण असं बोलणं करून घ्यायला पाहिजे ना
म्हणजे?
बोलणं करून घ्या ना जशी गोडीची अं,
काय?
ते
गोड्याची मजा तशी मालकाची मजा झाली पाहिजे
बरं चला मी तुमची मजा करून देईन.
हा?
हा हा.
आधी
आधी का बरं?
मग
नाही. तुम्ही नंतर नाही सोडलं मग?
आणि असं कसं अं, त्याची गाठ अं, जशी बांधलेली ना
नाही नाही तुम्ही पहिले माझ्या गोडीचं हे होऊ द्या. मग मी तुम्हाला हा म्हणले ना.
हं.
बरं जो मी काय म्हणतो
हं.
हम्म.
तुमचा सोडा आता मावायला सोमवार आहे ना आज
आपण मग
सोडा ना त्याचा उपास. काला लावून धरलंय त्याला बी.
नाही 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 आजपर्यंत ना सोमवार कधी सोडेल नाही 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 आमचं आमचं
एक एक बारी वाहू द्या दोघांची बी. यांचा आकूड पाडला तर तुमचा लांबल्याच गोड आहे.
नाही नाही आखूड माझा आखूड आहे, पण अनुभव आहे ना
ते- हे आपलं
हा.
आजीवन पाहतो त्याच्यात
आपल्याच
आणि तुमचं लांबल्याच की पण पहिलाच टाइम आहे.
काय विषय नाही
नाही नाही म्हणजे तिची प- पहिल्या पाळ्या वहिल्या पहिला पण तो र रविवारच हाजरी भरितो सोमवार त्याला उपास आहे ना
हम्म.
नाही आपलं अनुभविक आहे पण म्हणजे
काय वागत आहे बाई लोक.
बाई रविवार जर नसता ना तुझी गोडी आता त्यांना लावणी केली असती बा
अहो एवढं चिचाच्या पानावर नाही जेवावा.
हा?
हा?
नाही नाही आता नाही का हो?
तुम्ही तर ते
मी काय करू मग?
हा?
हारीच्या शेळ्यांपेक्षा हारीच्या बोकड्यापेक्षा बी तुम्ही
मा देऊ का सोडून
हा
पुढचे निघाले बाई.
मा सोडू गोड हा
का हा तेवढं सोड सोड बिंद सोड अय बाई अय बाई कर लावणी बाई हं, ती गोडी कर
काय?
हा ना
लावणी
तिची ती वहीन ना तुम्ही गोडा तर सोडा.
हा ती काची होती?
हा
आपाप तो गोडाच तिच्या जवळ जाईन तिला काय गरज पडली?
अगं याचं गोडं बारीक आहे गोडी उतरायची उतरला उभी कर ना
हा
मग तिची ती जाईन ना जागा पाहून बराबर.
हा
का मी तिच्या मागे पळू?
मग काय
नंतर
तिना गंज मला थकावलं.
तिला एवढी अक्कल आहे काय गणनीवाणी मालकीनवाणी तिला एवढी अक्कल आहे ख- खाली खड्ड्यात जावा लहान गोडे वरून ये- यायला पाहिजे सरळ
येईन बराबर ते.
बाई ती
आणि ती नाही आली मग
बाई डायरेक्ट लावून पा तुम्ही असं म्हणलं डायरेक्ट आडवी झाली.
लागली ती लागली वेळ नाही घाला बाय
तेव्हा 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 ती म्हणती ये.
ते बाई ते बाई ते बाई ते
ये म्हणती व.
हा?
ये म्हणती व ये म्हणती.
नाही हाऊस झाली तिला
हा ना. आणि जा मग वा तुमचा तरी सोडा.
सोडू का
हा सोडा जा हो. जा. बाई या डिबऱ्याला दया आली पण तुम्हाला दया नाही आली हो.
कस काय का बाई
मग काय? डिबऱ्याला दया आली पण तुमचं किती बाई कौतिक. माय गोड्याला उपाशी येन मला उपाशी येन. एवढं नाही असं बोट लावले आणि पोट नाही वाढत.
नाही पण आता त्यांना पहिल्या मग सोमवार धरेल ना सोमवार त्यांना कधी आजपर्यंत न- नाहीच सो- सोडलाच नाही
हा ना. मग मी तेच म्हणले कोणा घोड्या नका बाई हा ना.
हा मी मी गोड्या नाही हा
आता घोड्याला नाही गोडी जवळ जाऊन द्यायचा फक्त तो उपाशी घोड्याला. तो काय पोटाला खाल्याशिवाय राहतो का?
नाही खातो बघ त्याला पत तो तो सोमवारच्या दिवशी तो गोडी का पाहत नाही वर तोंड करून नाही पाहणार
हा ना. ए बाई आहो त्याच्यावाला तर ते कमी कमी पडत सुटलं हो बाई.
मग आता काय करायचं
हा? आता ते गोडीपर्यंत त्याचे पायच पोचा ना ना.
अरे लय अवघड झालं तिथे लय आवड झालं.
हा? ए बाया. नाही नाही घोडा आकूड पडू राहिलं हो.
मग मग आता काय करते आता?
घोडा आकूड पडू राहिलं.
मग आता करते काय पण?
मग तुमचं सोडा ना. जाऊ द्या उपास सुटू द्या माझ्यासाठी.
हा का?
हा?
पण बाई मग मावला सोमवार सोडाय पाहिजे.
अहो देते तुमचं बी काम करून देते. आवर आता काय करावं बाई? पण माझ्या घोडीचं भाऊ द्या हो तेवढं काम.
हा?
नका येड्यापणा करू. सोडा सोडा तुमचा घोडा सोडा.
नाही ते खरी मा गोडा सोडला मिनटात तू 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 गोड मोकळी करून टाकी मिनटात.
हा ना?
हा.
बर.
बरं मी काय म्हणतो?
हा.
चल म्हणजे आधी मग मालकाचा उपास वाढला का मग सोडतो गोडा.
पण गोडा सोडशाल ना?
शंभर टक्के म्हणा.
चला मग काय.
चल. हे बाय वाकडे तिकडे तोंड नाही करायचं.
हा?
वाकडे तिकडे तोंड नाही करायचं.
ए बाबा काल मी वाकडं तिकडं तोंड करू.
हा हा चल.
चल.
आधी मालकाची माझ्या मग गोडीची मग हा?
काय जटे झाले बाई.
अरे मग प- पाळीचा काला पाळीचा काला मग.
गोडी वाफाव आली तर या गोडीनं. नाही नाही गोडी वाफाव आली तर या गोडीमुळे मी सुद्धा वाफावा आली बाई. काय जटे झाले बाई माझ्या जीवाला.
पाळीतीच काला पाळीतीच काला मग?
हा? जग मारायला पाळली बाबा. तो काला पाळलाय गोडा?
हा? ती बाई तुया बाई तुया का बाई बाई ती.
या असं बायांचा कार्यक्रम करायला? हा चाल बाबा चाल.
हा?
बास ना. अहो वाफाव घोडी येईल मी नाही येईल बळजबरी हा कार्यक्रम चाललाय. तुम्ही गोडा सोडायसाठी. ऐक ए बाबा या असं काय बसकाडा बसकाडी? ए बाबा. ऐ ग. आ आ. ए बाई.
आता आहे ना. आता मोकळ्या मनानं सोड देऊ गोडा. मी मी उपास सोडला आता गोड्याचा उपास सोडू.
काय जटे झाले बाई गोडी काय मला मूळ आली बाई.
हं?
हम्म?
बरं तू तू इतकी बाजी तर तू इतकी जीव काढीत होती. तेव्हा त्या घोड्याने कि किती जीव काढाय पाहिजे?
अय काय कुठे गेलते?
काय? काय नाही इकडे उपास सोडाय.
हा
उपास सोडला सोमवार.
कोणी?
न?
म्हणजे?
मी आलो सोमवार सोडून.
आणि मग मला?
हे त्या वाड्याचं कामच झालं नाही.
अरे मग तो ती गोडी पकी माझा टेलेबो पकी उच्च आहे.
हा?
मा गोड बारीक आहे ना.
अरे कशी माझं ते लाच होते लवणी करायचं काम त्या गोड्याच्या हातात आहे.
अरे पण ते- त्याची वडच पुराणाचा तो काय करेल
आता मा गोड्या सोडलं पाहिजे गुढी आडू तिडूच करीन तो.
हं. खरं?
हा.
पण मग अं, अरे पण तो उपास अं, न- सोडला मी कवर फ फराळाचं करी आता.
आडू तिडूच केली समजा गुढी.
तुमचा गोडा शिवला का गोडीला?
शिवणार आहे नंतर.
कावा?
कारण त्या- त्याला ते कोड नाही आवडत.
मग विषय सोडून द्या तुमची तुमचा घोडा सोडा.
चालेल चालेल.
जा द्या घोडा सोडून.
काय शाळेला
बाई पर गु- गुढी का आडावाडा काढा नाही ना?
तुम्ही जावो सोडा आता जे होईन ते होईन वा.
नाही तर तो त्याला आडवाडा बरं चाल
माय गोडी सगट मरू दे बाबा. गोडीमध्ये मामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे वय.
खरं?
बरं बरं जातो.
अय आता मी काय करू?
अरे काय बोलू बोलू सारीन डुंगणाना पसारा वारी. मा गोडा आकुडे तो आवानीच तो गोडा बी आकुडे बाबा.
हा म्हणूनच.
मग त्याच्यामुळे तुला बी उपास सोडायला नाही भेटला मग.
भेटेल ना.
कस काय भेटन अं, अं, काय करतो?
हा. नाही काय हे काय करते हे काय करते? मी पाय कसा उपास सोडितो आता.
काजराबाई ते पाय तू गोडी फार बेसुदच पडली भाऊ
हा. बाई पार उतानी पातानी केली ग बाई तुमच्या गोड्याना.
हा
पाय काय काल पडली पाय आता पाय काय काल पडली
हा?
नाही नाही ती जगणार नाही एखाद्या वेळेस
आता नाही जगा जगन ते- ते- त्याला काय होतं ते?
जगल ती जगल तिला काय नाही होणार.
अरे ते मार काय त्याला काय
हा
मग काय?
प- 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 खाली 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 उघड हा
हा हा. नुसता कापारा सुटलाय तिच्यावाला.
नाही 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 नाही, पार दा- तिने अंग सोडले पार हा
बाई.
बरं एक काम कर एक काम
अरे ती शेपूट सुद्धा हाला नाही अड्या
पहिलाच टाइम होता ना हो.
एक काम कर घरी नेली का तिच्या चौकवून ना गरम पाणी टाक गरम पाणी टाकता हो ती ना म, रातची बस नाही तर रातभर उभी
हा हा.
अरे या गोड्यांची शेपूट पाय कशी हालत ती तिची हालत ती का तरी
राहील ती जाम किरी जाम
नाही नाही तिला आहे ना जाम
जाम केली ते जाम
गोड ना
केली.
हा आरबाट आहे हा
बरं गोड आपलं बरं त्यांना जवळ सात आठ वर्ष त्याला पत होती ना तेवढं एक खटी उपास सोडला त्यांना हा
हा हा हा. असं का आणि ही नाही पार कामराव हातात ठेवला रे हा?
मग पाय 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 शेपटच वर केलं गुढीने शेपटच वर धरलं श- धरलं का नाही शेपटच वर हा शेपट वर धरलं का नाही तुझ्या गुढीला पाय
हा त्या पाय उ- उपास सोडला म्हणल्यावर. हा? हा नाही नाही उपास सोडला ही नाही म्हणलं कामरावच हात ठेवला त्या पाय
हालत का आता तुझी गुढी जागची तरी
मग मी तेच पाहू राहील कोणा हो कामराव हात तुला? मी काय गोडी आहे काय?
नाही नाही मी काय गो गोडी म्हणतोय काय
नीट वाघ जरा गोड्या.
मी
ए बाई ए बाई झालं का तुझ्या गुढीचं समाधान
तू एवढा एवढा आणि तो घोडा
हा
ए ए बाई झालं का तुझ्या गुढी समाधान काय केलं सोडू
एवढा एवढा. हा झालं बाबा. नको आता सोडू तू परत मा तो उपास डबल सोडायला नेशीन. येईन माईवाली गोडी आता बराबर.
नाही नाही मग त्याच्या बदले मी येईल ना
नाही गोडा मा सोडला गोडा मा सोडला.
काय गरज नाही पडली तोंड पाय आरशामध्ये मी चालले. जाते बाई मग मला एकदा माईवाली गोडी पाव दे व्यवस्थित ग.
तुला तो हा काळा लय आवडतो का?
नाही बाई लईच वाकावली माई घोडी.